नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्रातील मराठवाडा हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे लोकसभेच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील कोण होणार खासदार किंवा महाराष्ट्रातील मराठवाड्याचा कौल काय आहे आजच्या या व्हिडिओ व्हिडिओमधनं आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात सुरुवात करूयात हिंगोली मतदारसंघापासून. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये बाबूराव कदम कोहळीकर, नागेश पाटील आष्टीकर आणि बी डी चव्हाण यांच्यामध्ये लढत झालेली आहे. बी डी चव्हाण हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते. नागेश पाटील आष्टीकर हे शिवसेनेचे ठाकरे गटाचे उमेदवार होते आणि बाबूराव कदम कोहळीकर हे शिवसेना महायुतीचे उमेदवार होते. इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होती आणि या लढतीमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे ठाकरे गटाचे आहेत आणि ते आघाडीवर असण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर मंडळी, आणखी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची आहे. हा पोल, हा एक्झिट पोल जो आहे तो सी वोटर्स आणि एबीपी माझा यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. काही दिवसांपूर्वी एबीपी माझा यांनी ही बातमी प्रकाशित केलेली आहे, पण आपण हा मराठवाड्याचा कौल त्यामधनं जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. तर बघूयात पुढचा मतदारसंघ जालना. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये कोण होऊ शकतं खासदार आणि इथे चुरशीची लढत होणार आहे. कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे. त्याचबरोबर या ठिकाणी मराठा आरक्षण लढ्यातून समोर आलेले मंगेश साबळे हे देखील आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर मंगेश साबळे हे अपक्ष पद्धतीने निवडणूक लढतायत, रावसाहेब दानवे हे भाजपकडून निवडणूक लढतायत, तर कल्याण काळे यांना काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे. तर मंडळी, कल्याण काळे हे काँग्रेसचे पिछाडीवरती असल्याचं सी वोटर्सच्या सर्वेमधनं लक्षात येत आहे. मंगेश साबळे हे देखील पिछाडीवर राहतील असं सी वोटर्स यांचं म्हणणं आहे. तर रावसाहेब दानवे हे पुनश्च एकदा आपल्या विजयाचा षटकार जालन्यातून लावतील असं सी वोटर्स यांच्या या एक्झिट पोलच्या माध्यमातून समोर येत आहे. तर जालना, हिंगोली, परभणी, त्याचबरोबर महाराष्ट्रातील मराठवाड्याचे कोण असणार खासदार हे आज आपण या व्हिडिओतनं बघतो आहोत. सी वोटर्सच्या माध्यमातून हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत. तर पुढचा मतदारसंघ पुढचा मतदारसंघ आहे नांदेड. नांदेडचे खासदार कोण होणार? या या ठिकाणी कुणाची चुरशीची लढत होणार? तर अविनाश भोसीकर हे वंचित बहुजन आघाडीकडनं निवडणूक लढवत होते. प्रतापराव चिखलीकर हे भाजपकडनं निवडणूक लढवत होते. तर वसंतराव चव्हाण हे देखील रिंगणात होते. भारत जोडो आणि काँग्रेसकडनं ते निवडणूक लढले आहेत. अत्यंत महत्त्वाची घडामोड नांदेडमध्ये झालेली आहे आणि या नांदेडच्या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. प्रतापराव चिखलीकर हे यावेळेस पिछाडीवर जाण्याची शक्यता सी वोटर्स व्यक्त करताय. तसेच अविनाश भोसीकर हे देखील पिछाडीवर जातील अशी शक्यता सी वोटर्सकडनं सांगण्यात येते आहे. आणि वसंतराव चव्हाण हे आघाडीवर राहू शकतात नांदेडमधनं अशी शक्यता सी वोटर्सकडनं वर्तवली जाते. तर पुढचा मतदारसंघ आहे परभणी. परभणी मतदारसंघात चुरशीची लढत होणार आहे आणि कोण असणार आहे परभणी लोकसभा मतदारसंघामधनं विजयाच्या जवळपास पोहोचणार ते जाणून घेऊयात. महादेव जानकर हे भाजपकडनं, रासपकडनं आणि भाजपच्या युतीकडनं निवडणूक लढवत होते. प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्याचबरोबर संजय जाधव हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते. तर या दरम्यान संजय जाधव हे आता या निवडणुकीमध्ये आघाडीवर असण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. महादेव जानकर यांनी प्रचंड मोठा डाव इथून परभणीतनं खेळलेला आहे, परंतु महादेव जानकर हे पिछाडीवर राहू शकतात असं सी वोटर्सचं म्हणणं आहे. त्याचबरोबर पंजाबराव डख जे प्रसिद्ध हवामान अभ्यासक आहेत ते देखील पिछाडीवर राहू शकतात असं सी वोटर्सचं म्हणणं आहे. तर मंडळी, या संपूर्ण लढतीमध्ये महादेव जानकर हे अत्यंत महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावणार आहेत, कारण मिशन फोर्टी फाय प्लस साठी महादेव जानकर हे प्रयत्नशील आहेत आणि ते भाजपकडनं आपली निवडणूक लढवतायत. भाजप पुरस्कृत ते आहेत आणि रासप कडनं ते निवडणूक लढवतात. शिट्टी हे त्यांचं विधान लोकसभेचं चिन्ह या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये होतं आणि त्यांच्या विरोधात संजय जाधव तसेच पंजाबराव डख हे विरोधी उमेदवार होते. तर परभणीमधनं संजय जाधव आघाडीवर राहण्याची शक्यता सी वोटर्सकडनं व्यक्त केली जाते आहे. पुढचा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीमध्ये चंद्रकांत खैरे यांचा पराभव दोन हजार एकोणावीस साली बघायला मिळालेला होता. इम्तियाज जलील हे या ठिकाणाहून विजयी झालेले होते आणि आता युतीकडनं शिंदे शिंदे यांची शिवसेना आणि भाजप तसेच अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्या युतीकडनं संदीपान भुमरे यांना या ठिकाणाहून उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर चंद्रकांत खैरे हे छत्रपती संभाजीनगरमधनं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि इम्तियाज जलील हे एम I एमकडनं लढतायत. परंतु यावेळेस इम्तियाज जलील यांचा पराभव होऊ शकतो असं सी वोटर्सच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर संदीपान भुमरे हे देखील पराभवाच्या छायेत जातील असं सी वोटर्सचं म्हणणं आहे. आणि चंद्रकांत खैरे हे आघाडीवर येतील, ते या ठिकाणाहून विजयाच्या जवळ पोहोचतील असं सी वोटर्स यांचं म्हणणं आहे. छत्रपती संभाजीनगरचा खासदार कदाचित सी वोटर्सच्या म्हणण्यानुसार चंद्रकांत खैरे हे असू शकतात दोन हजार चोवीस लोकसभा विधान लोकसभा मतदारसंघामध्ये. तर पुढचा मतदारसंघ आहे बीड. बीडमध्ये देखील अत्यंत चुरशीची लढत बघायला मिळणार आहे आणि या बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे हे पुन्हा एकदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं त्यांना तिकीट मिळालेलं आहे. अशोक हिंगे पाटील हे देखील निवडणूक रिंगणात आहेत आणि पंकजा मुंडे यांना यावेळेस भाजपने तिकीट दिलेलं आहे. प्रीतम मुंडे यांचं तिकीट नाकारून पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे आणि पंकजा मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघामधनं आघाडी या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये घेऊ शकतात असं सी वोटर्स यांचं म्हणणं आहे. बजरंग सोनवणे हे पिछाडीवर जाऊ शकतात, अशोक हिंगे पिछाडीवर जाऊ शकतात आणि पंकजा मुंडे ह्या आघाडीवर राहण्याचे चान्सेस सी वोटर्सकडनं व्यक्त केले जात आहेत. बीडच्या खासदार पंकजा मुंडे दोन हजार चोवीस ला होऊ शकतात असं सी वोटर्सच्या म्हणण्यानुसार बीडच्या खासदार दोन हजार चोवीस साली पंकजा मुंडे असू शकतात. तर मंडळी पुढचा मतदारसंघ बघूयात. पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव. धाराशिवमध्ये अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीकडनं उमेदवारी मिळालेली आहे. ओमराजे निंबाळकर हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि भाऊसाहेब आंधळकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. धाराशिवमध्ये देखील अत्यंत चुरशीची लढत बघायला मिळू शकते. अर्चना पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्या दरम्यान ही चुरशीची लढत बघायला मिळणार आहे. अर्चना पाटील आणि भाऊसाहेब आंधळकर हे पिछाडीवर राहण्याची शक्यता सी वोटर्सकडनं व्यक्त केली जाते आहे. तर ओमराजे निंबाळकर हे आघाडीवर असतील असं सी वोटर्सकडनं सांगण्यात येत आहे. तर मंडळी या सात विधान लोकसभा मतदारसंघाचे आपण हे सी वोटर्सकडनं दाखवण्यात येणारे अनुमान पाहतो आहोत. धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, जालना आणि हिंगोली या लोकसभा मतदारसंघामध्ये कोण असणार आहेत खासदार कोण होऊ शकतात दोन हजार चोवीसला लोकसभेचे विजयी उमेदवार कोण पोहोचू शकतात विजयाच्या जवळ, हा सर्वे सी वोटर्स आणि एबीपी माझा यांच्याकडनं जारी करण्यात आलेला आहे आणि तो सर्वे आम्ही तुमच्यापर्यंत या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघामध्ये कोण निवडणूक जिंकण्याच्या जवळ जाऊ शकतं, कुणा कुणामध्ये चुरशीची लढत होऊ शकते, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा, आपल्या मतदारसंघामध्ये व्हायरल होऊ द्या. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.